नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण शहरातील जवळ असलेल्या कुमशी या गावच्या मुख्य रस्त्याकडं आज आलो आहोत. नेमकं या मुख्य रस्त्याचे काम काही वर्षापूर्वी करण्यात आले होतं, परंतु या रस्त्याचं काम झाल्यानंतर संबंधित कंपनीने कधीही या रोडची दुरुस्ती केल्याचे सध्या पाहावयास मिळत नाही. या संदर्भात वेळोवेळी शासनाच्या अधिकाऱ्यांनी देखील या कंपनीला हे दुरुस्त करण्यासंदर्भात पत्र दिलं होतं, परंतु या पत्राकडे साफ दुर्लक्ष होताना या कंपनीचं पाहावयास मिळत आहे. नेमकं ही कंपनी काय करते आणि या संबंधित जे इंजिनियर आहेत ते नेमकं काय करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता या रस्त्यावर इतके मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, परंतु संबंधित कंपनीने आणखीनही याची देखभाल दुरुस्ती केलेली नाही. आणि इथंच या रस्त्याच्या कडेला आपण पाहू शकतो तर हा बोर्ड लावलेला आहे, ज्यामध्ये काम पूर्ण झाल्याच्या दिनांकापासून ते 5 वर्षाचा देखभाल दुरुस्ती हमी 5 वर्ष असं स्पष्ट उल्लेख करून इथं बोर्ड लावलेला आहे. परंतु संबंधित कंपनी या रस्ता कामाकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. नेमकं या संदर्भात आता अधिकारी या कंपनीवर काय कारवाई करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि जर या कंपनीवर कारवाई होत नसेल तर अधिकारी देखील या कंपनीशी संगनमत करून हा सर्व प्रकार करत असल्याचे देखील बोलले जात आहे. नेमकं आता अधिकारी या कंपनीवर काय कारवाई करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. पावसाळा तोंडावरती आहे आणि आता पावसानंतरच पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि जून महिन्यात सरासरी पावसाचं आगमन आता महाराष्ट्रात होत असतं. त्याच अनुषंगाने आज मे महिना संपत आलेला आहे आणि जून महिना सुरुवात होत आहे. आता या जून महिन्याच्या तोंडावरती ह्या रस्त्यावरतील खड्डे बुजतील का हा प्रश्न देखील या संदर्भात विचारला जात आहे. आता हे रस्त्यावरचे खड्डे कधी बुजणार आणि या कंपनीवर नेमकं आता हे अधिकारी काय कारवाई करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.